नमस्कार, आपल्या मराठमोळ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. थंडीमध्ये खूप साऱ्या भाज्या येतात, याच भाज्यांचा वापर करून आज आपण मिक्स व्हेज पराठा बनवणार आहोत. हा पराठा नेहमीच्या पराठ्यापेक्षा थोडासा वेगळा तर आहे, शिवाय आपण हा पराठा गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. पराठा फुटू नये त्यासाठी काही टिप्सही सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पराठे बनवण्यासाठी मी 1 वाटी कोबी घेतला आहे. हा कोबी आपल्याला एकतर बारीक कट करून घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 1 वाटी गाजर घ्यायचा आहे, तो देखील आपण किसून घेणार आहोत. त्यानंतर अर्धी वाटी शिमला मिर्च, ती आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ चांगलं मिक्स करून आपल्याला ह्या भाज्या ज्या आहेत तर त्या 10 मिनिटांकरता बाजूला ठेवायच्या आहे. या भाज्या आपण शिजवणार नाही, त्यामुळे जमेल तेवढ्या आपल्याला भाज्या ज्या आहेत तर त्या बारीक करायच्या आहेत, त्यामुळे आपले पराठे जे आहेत तर ते फुटणार नाही. तोपर्यंत आपण पराठ्यांसाठीचं पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी एका परातीमध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असं प्रमाण घेतलं तरी चालेल, परंतु संपूर्ण गव्हाच्या पिठाचा जर वापर केला तर पराठे आणखी हेल्दी होतात. आता या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून या पद्धतीने मग पिठामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल. आता हे सगळे जिन्नस जे आहेत तर ते पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे तर ते मळून घ्यायचं आहे. अगदी आपण रोजच्या पोळीची कणिक जशी मळतो तर त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळलं गेलं की आपले पराठे जे आहेत तर ते अगदी सॉफ्टही होतात आणि तुटतही नाही. आता हे पीठ जे आहे तर ते आपल्याला 10 ते 15 मिनिटांकरता असंच भिजत ठेवायचं आहे. आपण भाज्यांना जे मीठ लावून ठेवलं आहे तर त्यामुळे आपल्या भाज्यांना पाणी सुटतं. आता भाज्यांमध्ये असलेलं हे एक्स्ट्राचं जे पाणी आहे तर ते या पद्धतीने आपल्याला भाज्यांमधनं पिळून आणि काढून टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या भाज्या ज्या आहेत तर त्या कोरड्या होतात आणि त्यामुळे आपलं पराठ्यांचं सारण देखील ओलसर होत नाही. आता आपल्याला या भाज्यांमध्ये 1 वाटी किसलेलं पनीर घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पनीर अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये पुन्हा 1 वाटी आपल्याला उकडलेला बटाटा स्मॅश करून घालायचा आहे. भाज्यांचं प्रमाण लक्षात ठेवणं अगदी सोपं आहे. आपण सगळं 1 वाटी घेतलं आहे. शिमला मिर्च फक्त आपण अर्धी वाटी घेतली आहे. आता ती यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची, आलं आणि लसूण यांची पेस्ट करून मी यामध्ये घालून घेतलेली आहे. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घ्यायची आहे.
गरम मसाल्याऐवजी तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल. आता हे सगळं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये आणखीही भाज्या ॲड करू शकता. फक्त भाज्या घालताना अगदी बारीक अशा कट करून मगच त्या घालाव्या. आता या सारणामध्ये आपण आमचूर पावडर आणि गरम मसाल्याचा देखील वापर केला आहे, त्यामुळे या सारणाला अगदी मस्त अशी चव येते. आता आपलं सारण जे आहे तर ते रेडी झालेलं आहे आणि पीठ देखील आपलं मस्त असं भिजलेलं आहे. पुन्हा आपलं पीठ जे आहे तर ते थोडंसं मळून घ्यायचं आणि मग आपल्याला हव्या त्या आकाराचा गोळा घ्यायचा. तुम्हाला पराठा किती मोठा हवा त्या आकाराचा तुम्ही गोळा घेऊ शकता. नेहमीच्या पराठ्यांपेक्षा हे पराठे आपल्याला थोडेसे वेगळे लाटायचे आहेत. तर अशा पद्धतीचा आपण गोळा तयार करून घेतला. हा गोळा आपल्याला पोळीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. छान अशी पातळ पोळी लाटून घेतली की मग या पोळीवर आपल्याला तयार केलेलं जे सारण आहे तर ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि मग हे सारण जे आहे तर ते आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं चौकोनी आकारामध्ये सेट करून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला पोळीच्या ज्या दोन्ही बाजू आहेत तर त्या या सारणावरती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण खालची बाजू देखील फोल्ड करून घेणार आहोत आणि मग आपल्याला याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, आपण याला चौकोनी आकार देऊन घेतला की थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. हे पराठे लाटताना अजिबातही फुटत नाही, अगदी सहज पटकन लाटले जातात. आणखी एक पराठा आपण तयार करून घेऊ. बघा, या पद्धतीने पोळीवरती सारण भरून घ्यायचं, दोन्ही कडा एकमेकावरती फोल्ड करायच्या, वरची खालची कडासुद्धा पुन्हा फोल्ड करून आणि मग चौकोनी आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही 5 ते 6 पराठे एकाच वेळी लाटून ठेवू शकतात आणि मग ते एकदा शेकायला घ्यायचे. आता आपला तवा छान गरम झालेला आहे, त्यावरती मी पराठा घालून घेतला आहे. आता पराठ्याच्या वरच्या बाजूचा रंग थोडा बदलला की मग आपल्याला पराठा जो आहे तर तो उलटवून घ्यायचा आहे. आता पराठा उलटवला की मग त्याला वरच्या बाजूला तुम्ही तूप किंवा मग बटर लावू शकता. अशा पद्धतीने आपल्याला तूप किंवा बटर लावून पराठ्यांच्या दोन्ही बाजू ज्या आहेत तर त्या अगदी मीडियम फ्लेमवरती मस्त अशा शेकून घ्यायच्या आहेत. हे पराठे जे आहेत तर ते नेहमीच्या पराठ्यांपेक्षा थोडेसे वेगळे आहेत, त्यामुळे मुलं देखील हे पराठे आवडीने खातात. यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्यांचा, पनीरचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे पराठे अगदी हेल्दी आहेत. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकतात किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हे बनवू शकतात. आपण यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे पराठे अगदी सॉफ्ट होतात आणि खाण्यासाठी चवीला तर खूपच अप्रतिम लागतात. तुम्ही देखील हे मिक्स व्हेज पराठे नक्की बनवून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपलं मराठमोळ्या किचनला नक्की सबस्क्राईब करा.